नमस्कार, मी माधुरी तुमचं माझं चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज इथे मी कांद्याचे थालीपीठ बनवले आहेत. याला तुम्ही कांद्याचे पराठे असंही म्हणू शकतात, आमच्याकडे याला कोडळ असंही म्हणतात. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. इथं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ इथं मी अंदाजाने घेतलं आहे, तुम्हाला तुमच्या गरजेनुसार तुम्ही गव्हाचं पीठ घ्या. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं आणि 1 चमचा लाल मिरची पावडर टाकला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये मी कांदे टाकले आहेत बारीक चिरलेले. कांदे मी इथं 7 ते 8 कांदे, जवळजवळ अर्धा किलोच्या आसपास मी कांदे घेतले आहे. आणि कांदे चिरताना बारीकच चिरायचे आहेत. जर कांदे जाड असले तर आपले थालीपीठ थापताना थोडं फाटतात, त्यामुळे कांदे हे थोडं बारीक चिरूनच घ्यायचं आहे. कांदा टाकून झाल्यानंतर हे सगळं पिठामध्ये एकजीव करून घ्या, म्हणजे व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्या. पीठ आपल्याला हे चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीने नाही मळायचं आहे. या थालीपीठाचं पीठ थोडं सैलसर असतं, म्हणून आपल्याला हे पीठ थोडं सैलसर मळून घ्यायचं आहे. तर बघा इथं पीठ मळून झालं आहे. पीठ मळून झाल्यानंतर या पद्धतीने थोडं थोडं पाणी लावून आपल्याला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे जेवढ्या मापाचा, जेवढ्या आकाराचा आपल्याला थालीपीठ थापायचं आहे तेवढ्याच आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. याला या पद्धतीने थोडं थोडं हाताला पाणी लावून, थोडंसं पिठाला पाणी लावून आपल्याला सैलसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त सैल नाही करायचा आहे, आपल्याला फक्त हाताने थालीपीठ थापलं जाईल एवढाच सैल करायचा आहे. बघा या पद्धतीने गोळा तयार करून घ्या. त्यानंतर एक हातरुमाल किंवा तुमच्याकडे जो कॉटनचा कुठलाही कापड असेल तो कापड घ्या, त्यावर थोडंसं असं पाणी टाकून घ्या. पाणी टाकून झाल्यानंतर तो आपला बनवलेला गोळा या रुमालावर टाका आणि या पद्धतीने हाताने असं थालीपीठ थापून घ्या. तर बघा या पद्धतीने थालीपीठ असं थापून घ्या. थापून झाल्यानंतर याला थोडेसे असे बोटाने 4 ते 5 होल काढून घ्या. थालीपीठ थापून झाल्यानंतर इथं मी तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाल्यानंतर यावर 1 चमचा असं तेल टाका. त्यानंतर हे थालीपीठ त्या तव्यावर टाकून घ्या. थालीपीठ हे एका बाजूने व्यवस्थित भाजून घ्या. भाजून झाल्यानंतर याला असं या पद्धतीने पलटवून घ्या. तर बघा हे पलटवून झाल्यानंतर व्यवस्थित यामध्ये थोडंसं असं चमचाभर तेल टाका आणि जिथं आपण होल केलेत बोटाने त्या होलमध्येही थोडं थोडं असं तेल सोडा. तेलाच्या ऐवजी तुम्हाला जर तूप किंवा बटर आवडत असेल तर तुम्ही तेही वापरू शकतात. मी इथं तेल घेतलं आहे. त्यानंतर व्यवस्थित हे थालीपीठ अलटून पलटून दोघी बाजूने छान असं खरपूस भाजून घ्या. तर बघा छान असं खरपूस आपलं थालीपीठ इथे तयार झालं आहे. हे थालीपीठ हिरवी चटणी सोबत किंवा दही सोबत एवढं छान लागतं ना की विचारायलाच नको. आजची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.